तर काय होईल जर आपण एका बारक्या भोपळ्याला असं बाटलीमध्ये घालून सोडलं तर? रोजच्या सारखं आज पण कनी मी मळ्याकडे निघालो. तसं पण आता मळ्यात लई कामं पण नव्हती, पण एकच काम होतं, ते म्हणजे दुधी भोपळा तोडायचं. आणि ते पण लई तोडायचं नव्हतं, फक्त एकच झाडच तोडायचं होतं. पण ते एकच झाड कनी इकडे एवढा लांब आहे आणि इकडे एवढा लांब आहे. आणि त्यातलेच कनी मी हुडकून हुडकून असं भोपळं तोडायला तो. त्यात आणि इकडे मी भोपळं तोडत होतो, तेवढ्यात मला एकदम ह्यो मोठा भोपळा दिसला. आणि ह्यो भोपळा कनी आता चुकून तोडायचा राहिलेला. आणि मग ह्याला बघितल्यावर ना कनी मला बाटलीची आयडिया आली. तसं पण ही आयडिया माझी नव्ह, जपान मधली आहे. कारण तिथं कनी असं काकडीला पण असं स्टार मध्ये करतात आणि भोपळ्याला पण कनी असं नवीन नवीन करतात. आणि राहिलं आपलं गोल कलिंगड, ते तर पूर्ण चौकोन करून टाकतात. त्यामुळे आता चला बघूया आता आपला पण भोपळा कनी त्या बाटलीसारखा होतोय की नाही. आणि मग ते करायसाठी कनी पहिल्यांदा असं डाबण घेऊन कनी सगळ्या बाटलीसने होलं पडायचं होतं. त्यामुळे असं पहिल्यांदा कनी सगळ्या बाटलीसने असं होलं पाडून घेतलं. तसं मी आता तीन बाटल्या घेतलेल्या, तिन्हीपैकी कुठलं होईल ते होईल. आणि त्यातल्याच एका बाटलीवर कनी असं पोरग्याचं पण शिक्का होता. मग पहिला कनी असं बारक्या बाटलीमध्ये कनी असं एक भोपळा घातलो आणि मग आपल्या दुसऱ्या बाटलीत पण आणि तिसऱ्या बाटलीत पण घातलो. आणि मग ज्यांना ज्यांना वाटते की नाही असं भोपळा बाटलीसारखा होईल त्यांनी येस कमेंट करा आणि ज्यांना होणार नाही असं वाटते त्यांनी असं नो असं कमेंट करा. कारण आपण या व्हिडिओच्या पार्ट 2 मध्ये बघूया की कोण कोण बरोबर होते आणि कोण कोण चुकतंय. खरं पण तो पार्ट 2 बघायसाठी की नाही जायचं तर फॉलो पण करून जावा.